नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. गेवराई बीडमधील गेवराईच्या तलवाडा पोलीस ठाणे कार्यक्षेत्रातील एका एकवीस वर्षीय युवकास पाच जणांनी जबर मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना काल घडली. आज त्या युवकाचा छत्रपती संभाजीनगर येथे उपचार घेत असताना मृत्यू झाला. शिवम काशीनाथ चिकणे, वय एकवीस, राहणार गंगावाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड असे या घटनेत मृत झालेल्या युवकाचे नाव आहे. शुक्रवारी दिनांक अठरा शिवम हा गंगावाडी तलवाडा रस्त्यावरून जात असताना त्यास अडवून पाच जणांनी जुन्या भांडणाची कुरापत अन प्रेमसंबंधाच्या संशयावरून बेदम मारहाण केली. या मारहाणीत शिवम चिकणे हा गंभीर जखमी झाला. शिवम यास मारहाण केल्याची माहिती फोनवरून चुलते भास्कर चिकणे यांना मिळताच घटनास्थळावर धाव घेतली. जखमी शिवम यास प्राथमिक उपचारार्थ तलवाडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले, परंतु त्याची गंभीर स्थिती पाहता पुढील उपचारार्थ गेवराई येथे हलविण्यात डॉक्टर यांनी सांगितले. गेवराई येथील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर यांनी छत्रपती संभाजीनगर येथे हलविण्याचा सल्ला दिला. तेथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना आज शिवम चिकणे याचा मृत्यू झाला. दरम्यान काल काशीनाथ चिकणे यांच्या तक्रारीवरून शिवम गणेश यादव, सत्यम छगन मांगले, गणेश सुखदेव यादव, राजाभाऊ उत्तम यादव आणि ईश्वर गोवर्धन यादव राहणार सर्व गंगावाडी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मृत झाल्याने खुनाचा गुन्हा दाखल करण्यात येईल अशी माहिती तलवाडा पोलिसांनी दिली. या घटनेचा तपास फौजदार स्वप्नील कोळी हे करत आहेत. पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.